द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून पण बाकीची मतं काँग्रेसलाच नावाचा लेख. एका काँग्रेस उमेदवाराची खाजगी बैठक. उमेदवार आणि त्यांचे मूठभर कार्यकर्ते सचिंत मुद्रेने बसले आहेत. उमेदवाराच्या मुद्रेवर तर सुतकीच कळा आहे. एकजण म्हणतो, साहेब, इतकी काळजी करायचं कारण नाही. विलासराव पडले अन छगनराव निवडून आले, हा शुभशकून आहे, असं स्वतः शरद पवारच परवा म्हणाले. दुसरा म्हणतो, काँग्रेसच्या महाराष्ट्रातली विजयाची ही नुसती सुरुवात आहे, सुरुवात. तिसरा म्हणतो, आता काँग्रेसच्या निवडणुकीत आपले उमेदवार धडाधडा निवडून येतात की नाही पहा. उमेदवार पुढारी म्हणतो, ते सगळं खरं, पण सारखी पाल चुकचुकतेय रे माझ्या मनात. दिवा विझायच्या आधी मोठा होतो म्हणतात, तसं तर नाही होणार? चौथा विद्यार्थी म्हणतो, छट, पवार साहेबांनी तर स्पष्टच सांगितलं परवा, 35 जागा तर खात्रीच्या आहेत, 10 जागांवर जरा जोरदार झुंज होईल इतकंच. पहिला म्हणतो, म्हणजे युतीला फार तर 2-3 जागा मिळतील बस्स. पुढारी म्हणतात, त्या 2-3 मध्ये आपला नंबर नाही ना लागणार? दुसरा म्हणतो, अहं, भलतंच काय बोलताय, आपले सगळे आपले लोक झपाट्यानं कामाला लागलेत. पुढारी म्हणतात, कसले कामाला लागलेत? पैसे घेतल्याशिवाय एक जण हलायला तयार नाही. त्यांना रोज जेवाय खायला पाहिजे, रात्रीची सोय व्हायला पाहिजे. हे सगळं कसं जमणार? या आचारसंहितेमुळे भलताच घोटाळा होऊन बसलाय. रोजच्या रोज खर्चाचा हिशेब सादर करा म्हणे. ते व्हिडिओ कॅमेरेवाले तर हात धुवून पाठीमागे लागलेत. तिसरा म्हणतो, त्यांना दाबून बडवायचं का साहेब? तुम्ही नुसतं हूं म्हणा. आता टांग मोडतो त्याची. एक मोडू का दोन्ही? तुम्ही म्हणाल तसं. पुढारी म्हणाले घाबरून, छे छे, तसलं काही करायचं नाही. माझी उमेदवारीच रद्द होईल गाढवांनो. तिसरा म्हणतो, राहिलं मग त्याचा खिसा गरम करायचा का नोटांनी?
पुढारी म्हणतात, म्हणजे माझ्याविरुद्ध आयताच पुरावा मिळेल विरोधकांना. हे शेषनसाहेब आहेत तोपर्यंत या भानगडीत पडायचं नाही. आपला प्रचार जोरात चालू ठेवा. सध्या कशी काय परिस्थिती वाटते तुम्हाला? काँग्रेसबद्दल काय मत आहे लोकांचं? पहिला म्हणतो, तेच आम्हाला कळत नाही. लोक काही बोलायलाच तयार नाहीत साहेब. परवा तुम्ही स्वतः बघितलंत ना, आपण मतदारांना भेटायला म्हणून गेलो तर पळापळ झाली लोकांची. भूत बघितल्यावर पळावं तसं पळाले एक एक. दुसरा म्हणतो, एक जण तर मला सरळ म्हणालाच. पुढारी म्हणाले, काय म्हणाला? दुसरा म्हणाला, ते अटल बिहारी तर सांगतायत आमचं भाजपचंच सरकार सत्तेवर येणार, मग तुमचे साहेब निवडून येऊन उपयोग काय? तिसरा म्हणतो, अन दुसरा मला विचारतो कसा? नाहीतरी ते एकदा तरी बोलले का लोकसभेत? या 5 वर्षात एकदा तरी? मौनी खासदार आहेत म्हणाला तो तुम्हाला. खरंच साहेब, तुम्ही एकदासुद्धा बोलला नाही. निदान आरडाओरडा तरी करायचा, पेपरवेट फेकायचा, कागदं फाडायची. आम्ही म्युन्सिपाल्टीत कधी बोलत नाही, पण हे उद्योग करतो अगदी नेमानं. <clears throat> पुढारी म्हणतात चिडून, लेकांनो, तुम्ही माझंच खा अन मलाच शिव्या घाला. मागचं जाऊ द्या, सध्याच्या निवडणुकीचं बोला. चौथा म्हणतो नाकाला बोट लावून, काल त्या वस्तीत जाऊन आलो साहेब. समद्या बाया आपल्या ओळखीच्या आहेत. त्यांना सांगितलं मी, म्हटलं ही आचारसंहिता संपू द्या, तुम्हाला समद्यांना मागनं मालामाल करून टाकतो, पण सध्या साहेबांना मत द्या. त्यांनी कबूल केलंय. पुढारी म्हणतात, मग हरकत नाही. बरं, मुसलमानांच्या मताचं कसं काय? त्यांचा काही रुसवा फुगवा असला तर काढून टाका. पहिला म्हणतो, आपल्याकडच्या मुसलमानांची काही काळजी नाही साहेब. शरदरावांनीच गॅरंटी दिलीये. ते म्हणाले ते उत्तरेकडचे मुसलमान जरा रागावलेले आहेत, पण आपल्याकडे तसं काही नाही. सगळे काँग्रेसलाच मत देणार.
पुढारी म्हणतात, आता जरा जीवात जीव आला. पण शरदराव सांगतायत म्हटल्यावर थोडी धाकधूक वाटते. ते थापा मारण्यात फार पटाईत आहेत. परवा गाठ पडली मुंबईत तर मलाही म्हणाले, तुम्ही उभा राहिलाय म्हटल्यावर आम्हाला काही काळजी नाही. तुमची शुअर शीट आहे. मला दौरा करायचं देखील कारण नाही. दुसरा म्हणाला, नाही साहेब, आपले शंकरराव चव्हाण देखील म्हणाले, मुसलमानांचे सगळे गैरसमज दूर केलेत, आता त्यांची मतं काँग्रेसला नक्की मिळणार. तिसरा म्हणतो, फक्त हिंदू मतांचाच प्रश्न आहे, ते कुणाच्या पारड्यात वजन टाकतायत ते अजून कळत नाही. चौथा म्हणतो, मी सांगतो, मध्यमवर्ग, व्यापारी, कारखानदार हे लोक फक्त शिवसेना भाजपाला मतं देणार. बाकी मतं आपलीच. पुढारी म्हणतात, मग हरकत नाही. पहिला, अन अयोध्येला राम मंदिर बांधणार असं भाजपानं वचन दिलंय ना, त्यामुळे फार तर बायका सगळ्या युतीला मतं देतात, बाकीची मतं काँग्रेसलाच की. दुसरा म्हणतो, अन मतदानाचा अधिकार मिळालेली तरुण पिढी तीही पोरोपोरी युतीलाच मतं टाकणार. जाऊ द्या, तरणी माणसं गाढवच असतात, पण बाकीचे मतदार आपलेच. तिसरा म्हणतो, अन दलित समाज, त्यातले बरेच लोक तिसऱ्या आघाडीला मत देणार असं ऐकतो. काही लोक युतीला पण मत देणार आहेत, पण बाकीचे लोक आपलेच. चौथा म्हणतो, आदिवासी तर बोलून चालून अडाणी माणसं, त्यांच्या मताचा विचारच करायला नको साहेब. नको तिथं मतं देऊन मोकळे होतील, त्यांची मतं गृहीत धरूच नका. पहिला म्हणतो, पण बाकी सगळी मतं आपल्याला, अजिबात काळजी करू नका. पुढारी म्हणतात, तुमची मतं ऐकून मला जरा धीर आला, पण आजच्या पेपरमधली बातमी वाचून मला सकाळी चक्कर आली. धड जेवणसुद्धा गेलं नाही. दुसरा म्हणतो, कोणती बातमी साहेब? पुढारी, तामिळनाडूत सालेम गावात नरसिंहराव अन जयललिता यांची एकत्र सभा झाली. जयललिताबाईंचं भाषण लोकांनी नीट ऐकून घेतलं, जयजयकारही केला, पण नरसिंहराव बोलायला उभे राहिल्याबरोबर लोकांची पांगापांग झाली.
पहिला म्हणतो, मग यात विशेष काय? तुम्ही भाषणाला उभं राहिल्यावरसुद्धा? नाही म्हणजे नरसिंहरावांच्या भाषणाचा महिमाच तसा आहे. दुसरा म्हणतो, आपल्या जिल्ह्यात त्यांचा दौरा होणार नाही अशी व्यवस्था करा साहेब, नाहीतर आमची सगळी मेहनत फुकट जाईल. पुढारी म्हणतात, आता त्याच तयारीला मला लागलं पाहिजे. लातूरला रावांचं भाषण झाल्यावर शिवराज पाटीलसुद्धा फार घाबरून गेले आहेत असं माझ्या कानावर आलं आहे. असो, चला उठा, उद्याच्या प्रभातफेरीची तयारी करायची आहे ना? मग आज रात्री घसा ओला न करता लवकर झोपा. द. मा. मिरासदार यांचा पण बाकीची मतं काँग्रेसलाच नावाचा लेख येथे समाप्त.